स्वागत आहे मित्रांनो. हे बघत असाल मित्रांनो, मी देतोय शाळूला पाणी. शाळू म्हणजे ज्वारी, आमच्या इकडे विदर्भात याला शाळू म्हणतात. ही बघा, ही शाळू जी आहे हिला मी पाणी देतोय. पाणी काय अजून पोहोचलं नाही. हे बघा पाणी. तर मित्रांनो, आजीचे आणि माझे व्हिडिओ म्हणजे आपली आजी जी आहे, तर मी इकडं हे बघत असाल, इकडे तुम्हाला असं पाणी किंवा नाही, हे बघा, हे पाणी देतोय मी, दिसतंय का? शाळूला पाणी देतोय मित्रांनो. तर तुम्ही लाईव्ह या अशी आशा व्यक्त करतो. तर एक मिनिट मित्रांनो. कोणीतरी या पटकन लाईव्ह मित्रांनो. आपल्या आजीचे व्हिडिओ बरेच मी चॅनलवर अपलोड केले, पण व्हायरल एक व्हिडिओ मस्त व्हायरल झाला मित्रांनो. धन्यवाद, बरं वाटलं बरं का. खास व्हिडिओ अपलोड झाला आणि खास आपण प्रतिसाद देता, एकदम बरं वाटलं मित्रांनो, मनाला शांती वाटली. अजून पण मी चांगले चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार. आजी, आपली आजीसोबत लाईव्ह बी घेतलं होतं आपण 10-15 मिनटं मस्त. अजून घेऊ लाईव्ह, तुम्ही प्रतिसाद द्या, हे की नाही?
तर या मित्रांनो पटपट लाईव्हला. हे बघा, मी ज्वारीला पाणी देतोय आता सध्या. इकडं आहे, दुसऱ्याच्या शेतीमध्ये आलेलो आहे पाणी देण्यासाठी. तर मित्रांनो, आजीचे व्हिडिओ मी भरपूर अपलोड केले, तुम्ही प्रतिसाद चांगला दिला, त्याबद्दल आभारी आहे. पोटा पाण्यासाठी मित्रांनो काहीतरी करावं लागतं आणि भरपूर मी चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, इथून पुढेही करीन. पण मित्रांनो, कसं होतंय, तुम्ही जर चांगला भरभरून प्रतिसाद दिला तर चांगलं वाटतंय. लाईक करा, शेअर करीत जा आणि सबस्क्राईब करीत जा चॅनलला. अजून मनाला एकदम आनंद होतो. तर मी ही बघा इकडं ज्वारी आहे ही, आणि ज्वारीला ही पाणी देतोय, तुम्हाला दिसत असेल. पाणी देण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो इकडं. हे बघा, ही माझ्या हातात खोरं आहे. काय एक लाईक सबस्क्राईब करत जा कोणीतरी. कोणी करत नाही राव, गरीबाला करत जा कधीतरी लाईक सबस्क्राईब करत जा. काय तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत? यूट्यूब फॅमिली आपली सर्व सर्व मंडळी आहेत. या पटापटा लाईव्हला या, या कोणीतरी लाईक करा. कोण बघत आहे ती एक जण तरी आहे आपल्याला. एक लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. तर बाय मित्रांनो, भेटूया आजीच्या व्हिडिओमध्ये. आजी तिकडे आहे आता सध्या, तर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवतो आजी कुठशी आहे. मित्रांनो, आपला आजीचा एक व्हिडिओ मी अपलोड करतो, आजी पोळ्या करताना. संध्याकाळी बघायला नक्की विसरू नका. तोपर्यंत बाय.